ओठ आपल्या शरीरातील सगळ्यात नाजूक भाग आहेत, ज्यामुळे त्याची काळजी जास्त घ्यावी लागते. अनेकांना ओठ फाटल्याची किंवा त्यावर भेगा पडण्याची समस्या होत असते. अनेकदा फाटलेल्या ओठांमधून रक्तही निघू लागतं. ओठ आणि रफ होतात. तुमचे ड्राय झालेले ओठ तुमच्या आरोग्याबाबत खूप काही सांगत असतात. आणि ते कशामुळे होते ते जाणून घेऊयात. जर तुमचे ओठ नेहमीच फाटत असतील तर तुमच्या शरीरात पाण्याची कमतरता असू शकते. अशात आपण रोज किमान तीन ते चार लिटर पाणी प्यायला हवे. जर तुमच्या ओठांच्या खालचा भाग जास्त फाटत असेल, त्यात मांस निघत असेल तर शरीरात ओमेगा थ्री कमी असल्याचे संकेत असू शकतात. त्यासाठी तुम्ही नियमितपणे अक्रोड खाल्ले पाहिजे. जर होठ शायनिंग क्रॅक होत असेल असतील आणि त्यातून रक्त येत असेल तर हा व्हिटॅमिन बी दोन कमी असल्याचे संकेत अस असू शकतो. यासाठी तुम्ही मशरूम खायला पाहिजे. जर तुमचे ओठ आधी गुलाबी होते आणि नंतर त्याचा रंग हलका झाला असेल तर ते हे आयर्नच्या कमतरतेमुळे होत असते. यासाठी तुम्ही नियमितपणे पालक खावा. अनेकांचे ओठ अचानकपणे काळे पडतात. यामागचं कारण मेलानिनची कमतरता असू शकते. हे मिळवण्यासाठी तुम्ही नियमितपणे आवळे खाल्ले पाहिजे. ओठ गुलाबी आणि मुलायम करण्यासाठी आपण आठवड्यातून एकदा अर्धा चमचा लिंबाचा रस, एक चमचा मध आणि थोडीशी साखर मिक्स करून ओठांवर लावा. दहा ते पंधरा मिनटे हे मिश्रण ओठावर तसेच राहू द्या आणि नंतर हलक्या हाताने ओठांची मालिश करा. त्यानंतर ओठ पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तसेच आपण ओठ मुलायम ठेवण्यासाठी नाभीमध्ये रोज रात्री झोपताना खोबरे तेल किंवा तूप टाका. असे केल्याने तुमचे ओठ गुलाबी आणि मुलायम होण्यास मदत होईल.